नमस्कार, मी सौ साक्षी समीर वंजारी आणि सावंतवाडी नगरपालिका निवडणुकीमध्ये आज नगराध्यक्ष म्हणून आज मी या पदासाठी काँग्रेस पक्षाची मी आज अधिकृत उमेदवार म्हणून मी आज लढत आहे. माझ्याबरोबर माझे सर्व नगरसेवक सहकारी, माझे 16 उमेदवार आज या निवडणुकीच्या सावंतवाडीच्या रणांगणात उतरलेले आहेत. खूप चांगला प्रतिसाद आहे. देव पाटेकराचे दर्शन घेऊन, देव उपरलकराचे दर्शन घेऊन आम्ही प्रचाराचा नारळ आम्ही ऑलरेडी फोडलेला आहे आणि आमची प्रचार आमचा डोअर टू डोअर चालू आहे. मी प्रत्येक घराशी मी संबंधित असल्यामुळे मला जे काही मी आजपर्यंत मी पेरलंय, मला वाटतं तेच उगवेल असं मला वाटतं एकंदरीत. कारण मला प्रत्येकाच्या घरी 10-10 मिनिटं तरी थांबावं लागतं. त्यामुळे कमी लोकांना घेऊन मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करते. खूप चांगला प्रतिसाद आहे. लोकांना कन्व्हिन्स करण्यामध्ये मी खूप यशस्वी होतीये, कारण मला लोकांच्या प्रश्नांना मला समाधानकारक उत्तरं सुद्धा द्यावी लागतात. मग ती महाविकास आघाडीच्या संदर्भात असतील, ओव्हरऑल तुमचं कार्य असेल. आणि एक चांगली गोष्ट अशी आहे की मी आजकाल आलेली व्यक्ती नाहीये राजकारणात. मी आज या निवडणुकीच्या रणांगणात एकमेव अशी एक महिला आहे जी राजकारणामध्ये तिने सातत्य ठेवलेलं आहे, जिने राजकारणाकडे एक समाजकारण आणि राजकारण हे एकत्रितपणे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण माझं असं एक वैयक्तिक मत आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला समाजकारण करायचं असतं त्यावेळेला तिला राजकारणाच्या माध्यमातून ते जनतेपर्यंत पोहोचवताना खूप सोपं जातं. त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला समाजातली तुम्ही अनेक कामं करू शकता. याच तुमच्या तुम्ही आज मुलाखतीच्या निमित्ताने मला आज सांगावंसं वाटतं की ही निवडणूक फार महत्त्वाची आहे आणि सावंतवाडीकरांनी ही फार गांभीर्याने घेतलेली आहे. कारण आज काँग्रेसच्या रूपाने आज एक चांगला उत्तम पर्याय दिसतोय समोर. कारण नेहमी आम्हाला लोकांकडनं ऐकायला मिळायचं की दीपक भाईंच्या समोर कोण पर्याय नाहीये, कारण कोण ऑप्शन दिसत नाहीये. पण म्हटलं एक संधी घ्यायला हरकत नाही ना. काँग्रेस संपली संपली म्हणतात, पण आज काँग्रेस नव्याने उभी राहतेय. कदाचित माझ्या रूपाने का असेना पण ती उभी राहतेय. या निमित्ताने मला नक्कीच सांगावं असं वाटेल, जनतेला मला आव्हान करावं असं वाटेल की या निवडणुकीमध्ये तुम्ही उच्च शिक्षित, तुम्ही व्यक्ती बघून सुद्धा मतदान करावं, सत्ता कोणाची आहे बघू नका. कुठेतरी आपल्याला युवा जी पुढची जी आज पिढी आहे त्यांचं भवितव्य सुद्धा घडायचंय. अनेक उमेदवार असे आहेत की जे समाजामध्ये चुकीचं राजकारण करतील किंवा युवा पिढीला कुठेतरी युवा पिढी आज जी भरकटलेल्या अवस्थेमध्ये आहे कुठेतरी वाममार्गाला ती लागू नये असं मला वाटतं. त्यामुळे मी कुठेही स्वतःचं आज इकडे घर भरण्यासाठी मी ह्या निवडणुकीच्या रणांगणात नाही आहे. फार मोठ्या घराण्यातली मला सून या सावंतवाडीकरांना माहिती आहे. मी प्रमोद वंजारी यांची सून म्हणून पुरुषोत्तम गणेश वंजारी यांची नातसून आहे मी. आमच्या घराण्याचा फार मोठ्या प्रमाणात व्यवसाय आहे आणि देवाच्या कृपेने माझं खूप सगळं चांगल्या रीतीने चालतं. पण आम्ही एक समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो आणि समाजासाठी काहीतरी करायला हवं या उद्देशाने मी आज बरीच वर्ष मी काम करत आहे. आणि नक्कीच आज तुम्ही ज्या जागेत बसलेला आहात हे माझं महाई सेवा केंद्र आहे. हे मी समाजाच्या हितासाठी मी चालू केलेलं आहे. त्यामुळे नक्कीच माझी उद्दिष्ट खूप चांगली आहेत. भविष्यात लोकांसाठी खूप काम करायचंय आणि खूप वेळ देऊन मला काम करायचंय. जनतेने ही संधी मला द्यावी अशीच मी विनंती या निमित्ताने करेन. कारण असं की मला खूप वाटतं, प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं की मला नगराध्यक्ष बनावं, पण माझी अशी एक विचारसरणी आहे की मला काय वाटतं यापेक्षा लोकांना माझ्याबद्दल काय वाटतं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं.
एका बाजूला
कारण उद्या मी निवडणूक लढवणं सोपं नाहीये आणि त्यातून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणं आणि माझ्या पाठी कुठल्याही मोठ्या नेत्याचं पाठबळ नसताना सुद्धा मी या रणांगणात उतरताना मी फार विचार करून उतरली. मी लोकांच्यातून आधी प्रतिक्रिया घेतल्या, अंदाज घेतला की मी जर निवडणुकीला जर सामोरे जाणार आहे तर तुम्ही मला सहकार्य करणार आहात का? तर बऱ्याच अशा उद्योजकांची सुद्धा प्रतिक्रिया होत्या की आता नाही लढवणार तर कधी लढवणार मॅडम, तुम्हाला आम्ही फॉलो करत असतो. 9000 माझे फॉलोअर्स आहेत आणि माझी फ्रेंड लिस्ट आहे फेसबुकवरती, नेहमी माझ्या पोस्ट बघत असतात. फक्त सावंतवाडीपुरतं मर्यादित नाही तर मी राज्यस्तरीय आंदोलनात सुद्धा माझा नेहमी सक्रिय सहभाग असतो. त्याच्यानंतर दिल्लीला सुद्धा मोठी आंदोलनं होतात, त्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने महिलांचे सुद्धा विषय आम्ही हाताळतोय. त्यातले महत्त्वाचे जे मुद्दे आहेत, महिला सुरक्षा, त्याच्यामध्ये नारी न्याय म्हणतो आम्ही त्यांना, त्याच्यानंतर महिलांसाठीचा राजनैतिक न्याय मागतोय आम्ही. म्हणजे ती काँग्रेसने ही बाजू उचलून धरलेली आहे आजही केंद्र सरकारकडे की तुम्ही महिलांना राजनैतिक न्याय द्या, जेणेकरून 30% विधानसभेला आपण आरक्षण महिलांना देऊ शकू आणि जास्तीत जास्त आमदार महिला या महाराष्ट्राला मिळतील. कदाचित भविष्यात 2029 पर्यंत ज्या वेळेला हे आरक्षण पडेल तेव्हा लोकांनाही कळणार नाहीये की हे राजनैतिक आरक्षण काँग्रेसने मागितले. नक्कीच यामागे आमचं फार मोठं श्रेय आहे. सातत्याने महागाई असेल, बेरोजगारी असेल, या पद्धतीची आंदोलनं सुद्धा होत आहेत आणि माझा सुद्धा सक्रिय सहभाग असतो. आजपर्यंत मी एकही आंदोलन मी सोडलं नाही. त्यामुळे मला माझं जे कार्यक्षेत्र आहे ते राज्य लेवलला पण आहेच, जिल्हा लेवलला पण आहे. सावंतवाडीत तर मला सक्रिय व्हायचंच आहे, पण आता सावंतवाडीकर किती संधी देतात बघू. पण मी माझं कामाचं जे सातत्य आहे ते मी सातत्याने चालू ठेवणार आहे, एवढं मात्र नक्की.
महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होत आहे.
का मी समोर कोण आहे मी बघतच नाहीये. मला माझे इंटेन्शन माझे जे आहे ते क्लिअर आहे. मी एका चांगल्या उद्देशाने निवडणुकीला सामोरे जाते. सावंतवाडीची जनता, मी पुन्हा एकदा सांगते, फार वेगळी आहे इतर मतदारसंघांपेक्षा. इथला मतदार इतका सुज्ञ आहे आणि तो संवेदनशील जास्त असल्यामुळे लोक त्याचा गैरफायदा घेतात.
महायुतीमध्ये त्यांच्यातच इतके मतभेद आहेत की त्यांच्या मतभेदामुळे जनतेचं नुकसान जास्त होते. आणि मला वाटतं मी एक जिल्ह्याची अध्यक्ष असल्यामुळे मला नेहमी हे सांगावंसं वाटतं की आपण नेहमी ह्या दोघांचीच भांडणं बघतोय. म्हणजे जे काही राजकारण चालतंय ते फार मोठ्या नेत्यांच्या समोरासमोरच त्यांच्याच विरोधात चालू आहे. त्याच्यामध्ये होतंय काय की जनतेचं फार मोठं नुकसान होतंय. त्यामुळे कुठेतरी मला असं वाटतं की तुम्हाला एक चांगला पर्याय म्हणून काँग्रेसकडे बघायला हरकत नाही. इतकी वर्ष सत्तेत राहिलेला काँग्रेस पक्ष आणि आज त्याला जर ही संधी मिळत असेल तर नक्कीच सावंतवाडीकरांना एक चांगला पर्याय माझ्या रूपाने मिळेल. आपल्याला शांत सावंतवाडी म्हणतो, पण शांत सावंतवाडी कुठंतरी हल्ली ह्या 2-3 वर्षामध्ये जरा जास्तच अशांत होत चाललेली आहे. धार्मिक तेढ जे मोठ्या प्रमाणात जे निर्माण होत आहेत हा माझ्यासाठी सर्वात महत्त्वाचा विषय नक्कीच असणार आहे आणि माझं प्राधान्य त्या विषयासाठी राहील. कारण मी स्वतः त्या विचारधारेची आहे की कुठल्याही प्रकारचं राजकारण आपण गावामध्ये आणू नये. कारण आम्ही फार पूर्वीपासून, माझी तिसरी जनरेशन, आमच्याकडे ज्या वेळेला मोहरम असतो सावंतवाडीमध्ये तर माझे 3 पिढ्या आम्ही मोहरमला पाणी घालतो. म्हणजे आम्ही त्यांना, म्हणजे ही सावंतवाडीची संस्कृती आहे, ती मी जपली आहे माझ्या पिढीने. पण कुठेतरी आज राजकारणी लोक त्याचा फायदा घेऊन ते तेढ निर्माण करण्याचा जो प्रयत्न करतायत ते मला नकोय. आणि काँग्रेस नक्कीच ह्या विषयामध्ये फार मोठ्या प्रमाणात लक्ष घालेल. ह्या पद्धतीचं वातावरण कुठेतरी बिघडणार नाही याची काळजी मात्र मी नगराध्यक्ष म्हणून नक्कीच घेणार आहे भविष्यात. 100% मला जनता खूप चांगलं सहकार्य करते, कारण मी अंदाज घेतला. मी आताही तुम्हाला तेच सांगते, मी इंडिव्हिज्युअल माझा जो प्रचार आहे तो वैयक्तिकरित्या झालेला आहे आणि मी प्रत्येक लोकांशी संपर्कात आहे. शिवाय माझे जे जनसंपर्क आहे ते मी 22 वर्षातले मी सातत्याने ठेवले. म्हणजे कुठेतरी निवडणूक लढवतीये म्हणून मी लोकांना हाक मारते असं नाहीये. खरं तर आरक्षण पडतंय म्हणून मी ही संधी घेतली, नाहीतर पक्षाचे मी उमेदवार निवडून आणणार हे एकमेव उद्दिष्ट ठेवूनच मी ह्या रणांगणात होती. पण आरक्षण पडल्यानंतर आता ही संधी घ्यायला हरकत नाहीये असं जनतेमधून मला थोडंसं सांगण्यात आलं की मॅडम तुम्ही ही घ्या, तुमचा एक चांगला चेहरा आहे, तुम्ही आज लोकांमध्ये काम करता आणि पूर्ण वेळ देऊन तुम्ही राजकारण करता, सो तुम्ही हे करू शकतात आणि तुम्हाला ही निवडणूक चांगली लढवता येईल. बघूया आता सावंतवाडीकर कशा पद्धतीने मला आता सहकार्य करतायत.